आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवरती चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोराबाळांना सांगायचं, काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
जी भूमिका ती आज घेतायत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती. जर पोराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले? का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले? का तुम्ही म्हटले की सुजय विखेला आम्ही पळून लावलं, काट्यात लपला होता तर काटे काढत असेल?
खऱ्या अर्थानं आमच्या महिला सक्षम झाल्या की समाज सक्षम होतो, घर सक्षम होतं.
लोकसभा निवडणुकीत झालेला सुजय विखेंचा पराभव आणि विधानसभेला बाळासाहेब थोरातांचा पराभव हा दोन्ही कुटुंबांच्या जिवारी लागणारा ठरलाय. निवडणुका संपून आता वर्ष उलटलंय, पण दोन्ही बाजूंच्या तोफा काही थंड व्हायचं नाव घेत नाहीयेत. पण अशातच आता हा वाद पुन्हा नव्यानं उफाळलाय. याचं कारण ठरलंय संगमनेरमधल्या भोजापूर चारीचा जलपूजन सोहळा. घडलं असं की संगमनेरच्या भोजापूरमध्ये चारीचा जलपूजन सोहळा झाला. या सोहळ्याचे प्रमुख अतिथी होते माजी खासदार सुजय विखे पाटील. balasaheb thorat यांना पाडून जे अमोल खताळ विजयी झाले त्यांचे सर्वेसर्वा म्हणजे विखे परिवार. या कार्यक्रमात बोलताना सुजय विखेंनी बाळासाहेब थोरातांना चांगलंच डिवचलं. 40 वर्ष सत्तेत राहून पाणी न आणणाऱ्यांना जनतेनं बाजूला केलं आणि महायुतीवर विश्वास ठेवला असं सुजय विखे म्हणाले. तसंच अमोल खताळ यांच्या पत्नीला आवाहन करत सुजय विखे यांनी थोरातांना खोचक टोला मारला. विधानसभेत आम्ही पाण्याविषयी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अजून मिळालेली नाहीयेत, त्यामुळे ते प्रश्न ते भाषणं जरा यशोधन कार्यालयात अर्थातच थोरातांकडे पोहोचवा असं आवाहन सुजय विखेंनी अमोल खताळांच्या पत्नीला केलंय. त्यावर balasaheb thorat यांनीही जशास तसं उत्तर दिलंय. मी राधाकृष्ण विखे पाटलांवर बोलू शकतो, आम्ही एका वयाचे आहेत, पण सुजय विखेंवर काय बोलायचं? आम्हाला पोराबाळांवर चर्चा करायला लावू नका. पोराबाळांना सांगा काळ खूप मोठा आहे, जरा काळजीपूर्वक जा. balasaheb thorat नेमकं काय म्हणालेले आहेत पाहूयात.
या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये जूनमध्ये पाणी आलं हे काही यांचं कर्तृत्व नाहीये, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले.
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोराबाळांवरती चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोराबाळाला सांगायचं काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.
थोरातांचं हे उत्तर ऐकून शांत बसतील ते सुजय विखे कसले? सुजय विखे यांनी सुद्धा बाळासाहेब थोरातांना पुन्हा जशास तसं उत्तर दिलं. आम्ही जर पोरं बाळ होतो तर ही भूमिका तुम्ही विधानसभेच्या वेळेलाच घ्यायला हवी होती. पोरं बाळ म्हणण्याची चूक तुम्ही आता केली, पण याच पोराबाळांनी तुम्हाला विधानसभेला हरवलंय. सुजय विखे नेमकं काय म्हणालेले आहेत ऐकूयात.
नाही, आता ते मोठे नेते आहेत, ते सल्ला देण्यासाठीच आहे. जी भूमिका ते आज घेतायत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती. जर पोराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले? का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले? का तुम्ही म्हटले की सुजय विखेला आम्ही पळून लावलं, काट्यात लपला होता तर काटे काढत असेल, मग तेव्हा आम्ही पोरं बाळं नव्हतो. आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोरं बाळं झालो. माननीय थोरात साहेब, आम्ही आमचा सन्मान करतो. आम्हाला पोरं बाळं म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली, म्हणून एका पोराबाळानेच तुमचा पराभव केला. मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही. सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, समजा सर्वांनी तुरंत आमदार होऊ शकतो, हे कदाचित त्यांना पचत आजही नाही. आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडलेला आहे की काळ प्रदीर्घ आहे, आम्ही तर मान्य करायला तयार आहोत. आम्ही तर आमचं मागचे 40 वर्षे संघर्षात गेले, पुढचे 40 वर्ष आम्ही संघर्षच करत राहणार. कारण की जेव्हा आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढतो त्याच्या पदरी हे संघर्षच येतात आणि ते संघर्ष आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करू आणि जी जी परिस्थिती सामोरे येईल त्या परिस्थितीला आम्ही हाताळण्यास समर्थ आहोत.
लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. विखे आणि थोरातांच्या वादाची राज्यात चर्चा सुरू असते. त्यामुळे आता या वादाचा पुढचा अंक नेमका काय पाहायला मिळणार याकडं अहिल्यानगरकरांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Lokmat.